मुर्तीजापूर तालुक्यातील जीतापूर खेळकर येथील घटना. मुर्तीजापूर तालुक्यातील जीतापूर खेळकर येथे नाल्यात दोन बालकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना दिनांक 14 ऑगस्ट रोजी 5 वाजताच्या दरम्यान घडली. मिळालेल्या माहितीनुसार हिरपूर येथे राहणारे शेख आयान शेख अजीज वय 17 वर्ष आणि मोहम्मद अमीर मोहम्मद मुजम्मिल वय 14 वर्ष हे दोन मित्र हिरपूरवरून बाजूच्या जीतापूर खेळकर येथे असलेल्या नाल्यात आंघोळीसाठी गेले. परंतु मूर्तिजापूरमध्ये सतत पाऊस सुरू असल्यामुळे नाल्याला मोठ्या प्रमाणात पाणी आले असल्याने पाण्याचा प्रभाव वाढलेला होता आणि खोलीकरण असल्यामुळे यामध्ये शेख आयान आणि मोहम्मद अमीर या दोन बालकांचा पाण्यात बुडून मृत्यू झालेला आहे. गावकऱ्यांच्या मदतीने या दोन बालकांना पाण्यातून बाहेर काढले आणि ताबडतोब लक्ष्मीबाई उपजिल्हा रुग्णालय येथे आणले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. नातेवाईकांनी तसेच इतर मित्रपरिवारांनी रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गर्दी केली. संपूर्ण परिसरात ही घटनेचे हळहळ व्यक्त केल्या जात आहे. मृतकाच्या परिवाराला या रुग्णालयातील रवी राठी, सम्राट डोंगरदिवे, संजय नाईक, सोनू मोहम्मद सोनू, मोहम्मद शहाबुद्दीन, आसिफ खान आणि सातवाहन भेट दिली. त्यांच्या दुःखात सहभागी झाले.